ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा भाजप पक्षात प्रवेश. शिशिर सातपुतेसह युवा कार्यकर्त्यांचा आमदार जोल्लेंनी केलं स्वागत. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत अनेक संघटनांचे प्रमुख शिशिर सातपुते व युवा नेते शरद सातपुते यांच्यासह त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांनी बोरगाव येथे भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात झालेला विकास आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघातील आठ हजार आठशे दहा कोटींच्या विकास कामावर प्रभावित होऊन आज अनेक युवा वर्ग भाजप व मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत. या विकास कामाला स्मरून गावातील मराठा समाजाचे कार्यकर्ते शिशिर सातपुते व त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. बोरगाव येथील भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.